नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
श्री समर्थ कंस्ट्रक्शन VITA शहरात लवकरच आगळावेगळा ठसा उमटवेल असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी व्यक्त केला. VITA येथील श्री समर्थ कन्स्ट्रक्शन मटेरियलच्या शुभारंभ प्रसंगी ते बोलत होते. ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांच्या हस्ते काटापूजन करण्यात आले. यावेळी वैभव पाटील म्हणाले, बांधकाम मटेरियलच्या सर्व वस्तू एकाच छताखाली देण्यामुळे खानापूर तालुक्यातील लोकांची गैरसोय होणार नाही. श्री समर्थ कन्स्ट्रक्शन लवकरच आपली वेगळी ओळख निर्माण करेल असा विश्वास आहे. यावेळी ॲडव्होकेट सचिन जाधव, ॲडव्होकेट धर्मेश पाटील, माणिक पाटील, अशोक साळुंखे, अभिषेक कदम, पोपट इनामदार, राजकुमार जाधव, राजेंद्र शेळके, निशांत जाधव, प्रताप सोनलकर, विजय साळुंखे, श्री समर्थ कन्स्ट्रक्शनचे मानस पाटील, आयुष शेळके, अजित भोसले यांच्यासह नागरिक उपस्थित होते. Laxman Patil, seven star news, Vita.